ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग 8वा. प्रश्न असा विचारला गेलाय, प्रकाश दिसणं, नाद ऐकू येणं असे साधनाकाली जे अनुभव येतात, इथं ध्यानकाली म्हणावं का? यावर स्वामी उत्तर देत आहेत, साधनेमध्येच ध्यान आलं. ध्यानकाली अनुभव येतात आणि ध्यानातून उठल्यानंतर देखील येतात काही वेळेला. आता सुगंधाचा अनुभव आला तर तो स्वागतार्ह आहे. उपनिषदांपासून आत्तापर्यंत निरनिराळ्या साधकांनी प्रकाशाचा आणि नादाचा अनुभव सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये संत कबीर, नानक, तुळशीदास, मीराबाई ही मंडळी आहेत. स्वरूपानंदांनी देखील म्हटलं आहे, नयनापुढे दिसते ज्योती तिला पाहते कोण, ह्यात प्रकाशाचा अनुभव आहे. पण या संप्रदायामध्ये म्हणजे स्वामी स्वरूपानंदांची जी पठडी आहे त्याच्यामध्ये याला फार महत्त्व देत नाहीत. नादश्रवण प्रकाश दर्शन तेथे श्रोता द्रष्टा कोण, म्हणजे त्या ठिकाणी देह नाही, मन नाही, बुद्धी नाही, अशा ठिकाणी हे अनुभव येत राहतात. तेव्हा एक मत असं आहे की हे जे अनुभव येतात ते आत्म्याचेच अनुभव आहेत. आत्माच प्रकाशरूपानं प्रकाशित होत असतो आणि या म्हणण्यात बरंच तथ्य पण आहे. स्वामी स्वरूपानंदांचं म्हणणं असं की हे जे दिसतं ते ठीक आहे, पण त्यालाही पाहणारा त्या ठिकाणी जो आहे तो आत्मा आहे. असा दोन्ही विचारांमध्ये फरक आहे. प्रकाशाचा अनुभव आला तर तो स्वागतार्ह आहे, तसा आला नाही म्हणून काही बिघडत नाही. मुख्य गोष्ट आहे ते मनाचं अमन होणं. मनाचं अमन झाल्यानंतरच हे प्रकाशदर्शन होत असतं. अंगुष्ठमात्रः पुरुषः ज्योतिरिव अधूमकः.
असं उपनिषद म्हणतात. म्हणजे निरनिराळ्या रंगामध्ये ही ज्योत दिसते, कधी तांबडी, कधी पिवळी, कधी खूप गडद नीलवर्ण काळ्यात जमा होईल अशी. मी या संबंधी स्वामीजींना विचारल्यावर त्यांनी मला सांगितलं, काही काही लोकांना असं होतं, पण स्वामीजींनी या अनुभवांना फारसं महत्त्व दिलं नाही. मी स्वतः हे सगळे अनुभव घेतले तरी मला देखील तसंच वाटतं. एकदा तुम्ही ज्योती, नाद याकडे फार लक्ष दिलं की बाकीचे जे मुख्य अनुभव यायला पाहिजेत ते बाजूला राहतात. उदाहरणार्थ सर्वाभूती समभाव, सगळ्या संतांनी याच्यावर विशेष भर दिला आहे. नाथ, तुकोबा, ज्ञानोबा सगळ्यांनी, पण सर्वत्र समदर्शिनः या लक्षणाकडे दुर्लक्ष होतं. भागवतकार तर समदर्शी याला फार महत्त्व देतात. सर्वत्र समभाव झाला की मग त्याचं सर्व अनुभवाकडे आपोआप दुर्लक्ष होतं, निष्काम आचरण होतं, सर्वत्र प्रेम निर्माण होतं, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म असं होऊन जातं. तेव्हा बाकीच्या अनुभवाला किती महत्त्व द्यायचं ते पाहायला हवं. शिवाय आपलं मत काहीही असलं तरी दुसऱ्यांचीही मतं आहेत, त्यांचा योग्य तो आदर मान ठेवायला पाहिजे. आणि याच्यात मतांचा प्रश्नच नाही. प्रकाशदर्शन, नादश्रवण हे अनुभवच आहेत, पण हे अनुभव आले नाहीत तर खचून जाण्याचं कारण नाही, कारण हे अनुभव न येताही मनुष्य पलीकडे जाऊ शकतो, याविषयी शंका बाळगण्याचं कारणच नाही. पण असे अनुभव लोकांना येतात, विशेषतः हठयोगाची साधना, तिन्ही बंधासहित प्राणायाम वगैरे जी मंडळी करतात त्यांना हे अनुभव लवकर येतात. राजयोगाच्या साधनेमध्ये या अनुभवांना इतकं महत्त्व नाही. मनाचं उन्मन हे महत्त्वाचं. 16 मे 1984 रोजी विचारला गेलेला हा प्रश्न, कोणी जर आपला मत्सर करत असेल तर आपण काय करायचं, त्यात आपली काही चूक आहे का? स्वामी सांगताहेत, आपण अंतर्मुख होऊन बघावं, नाहीतर सोडून द्यावं. असतचा किती विचार करणार, सतचं चिंतन करावं. जो मत्सरी असतो तो सर्वांचाच मत्सर करतो, आपण त्याच्याकडे लक्ष देण्याचं कारण नाही. काही वेळा गैरसमजानं असं होतं, पण तुकोबांची काही चूक नसताना त्यांचा मत्सर करणारे लोक होतेच की नाही? त्यावर असा प्रश्न विचारला गेला की तुकोबा खूप मोठे होते, आम्ही सामान्य माणसे आहोत. त्यावर स्वामी म्हणतात, आपणही तसंच मोठं व्हायचं आहे, कुणाविषयी काही मनात ठेवायचं नाही, झालं ते संपलं.
त्याच्या पुढचा प्रश्न 1985 साली विचारला गेला आहे. परमार्थाचा पुढचा मार्ग, पुढची अवस्था खूप अवघड आहे असं म्हटलं की आपण खरंच कोणत्या पायरीवर आहोत ते कळेनासं होतं. स्वामी म्हणतात, ध्यानात कोणती अवस्था आली हे पाहण्यापेक्षा पारमार्थिक गुण अमानित्वम, अदंभित्वम, अहिंसा इत्यादी दैवी संपत्तीचे गुण अंगी किती मुरले हे सारखं तपासून पाहिलं पाहिजे. आपल्या मानापमानाच्या काय कल्पना आहेत? घरावर आपल्या नावाचा बोर्ड लावला तर त्यावर किती पदव्या लावतो आपण आणि त्या कशासाठी? पुढचा प्रश्न विचारला गेला, व्यवहारात त्याची जरूर असते असं वाटतं. एखादा लेख लिहिला तर तो कुणी लिहिला हे वाचणारा पाहतो, काय त्याचा अधिकार, त्यावरून त्याचे विचार ग्राह्य का अग्राह्य असं ठरवलं जातं. स्वामी म्हणतात, तसं काहीही नसतं फारसं, आपल्यालाच ते हवं असतं, मोठेपणा हवा असतो. आपण अहंकार टाकला, शरणागती पत्करली असं म्हणतो, पण आपण वेगळेपणाने राहतोच. आपली अस्मिता का काय ती मागे राहते. आपण संपूर्ण विरून जात नाही आणि संपूर्ण अहंकार टाकल्याखेरीज आत्मदर्शन, परमेश्वर दर्शन घडत नाही. बारीक बारीक गोष्टीतून अहंकार डोकंवर काढतो. नदी सागराशी संपूर्ण मिळून जायला पाहिजे. सागराचा एक भाग थोडा बाजूला येऊन त्याची खाडी बनते, तसं परमात्म्याचा अंश भाग जीव असतो. तो जर परमात्मरूप झाला तर तशी शक्ती त्याच्याजवळ असते. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.